नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलच्या एका व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत कर्ली फ्राय आणि कर्ली रसा. तर इथे मी बघा कर्ली घेतलेली आहे. तर आज आपण बनवणार आहोत कर्लीचा रस्सा आणि कर्ली फ्राय. तर इथे मी साहित्य घेतलेलं आहे. इथे वाटण वाटण्यासाठी मिरची पाण्यात घातली आहे भिजत, एक अर्धा तास तरी भिजत ठेवली आहे. इथे घेतलं आहे दोन टोमॅटो घेतले आहेत, कोथिंबीर घेतली आहे, कांदा घेतला आहे, लसूण आहे, दोन मिरची हिरवी घेतलेली आहे आणि हे आहे खोबरं. आणि इथे मी कोकम जे भिजत घातलं आहे ते आता आपण फिशला मॅरिनेट करून ठेवणार आहोत. त्याआधी आपण काय करायचं आहे, एक मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे कोथिंबीर घालूया. तर इथे कोथिंबीर आणि आपण लसूणच्या पाकळ्या हे आपण मिक्सरला वाटून घेऊया. ते आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला जे आपली मच्छी आहे ना ती मॅरिनेट करायची आहे. तर इथे अद्रक जो आहे तो माझ्याकडे आता संपलेला आहे. तर आता मी जे वाटलेलं अद्रक आहे ते घेणार आहे एक चमचाभर. तर इथे अद्रक घेतला आहे, एक आपण हिरवी मिरची सुद्धा घेऊया. आता हे आपण मिक्सरला मस्त बारीक करून घेऊया. तर इथे आपलं असं वाटून झालेलं आहे. तर आता आपण काय करायचं आहे, इथे आपलं कोकम आहे ते चांगलं आपण त्याचा रस काढून घेऊया, कारण की आपल्याकडे आगळ नाही आहे आणि आपण लिंबूसुद्धा नाही घेणार आहोत. आपल्याकडे कोकम आहे तर आपण फक्त कोकम घेणार आहोत, त्याचा रस आपण मच्छीला लावणार आहोत. तर आता आपण हे कोकम पहिला आपण मच्छीवरती घालूया. मस्त आता हे चोलूया, आपण मिक्स करून घेऊया. इथे आपलं जे कोकम बघा पूर्ण सगळीकडे असं लावून झालेलं आहे. तर आता जे आपण कोथिंबीर आलं लसूणची जी पेस्ट बनवली आहे ना ती सुद्धा आपण इथे घालणार आहोत सगळे आणि चोळून घेणार आहोत, जेणेकरून आपली जी मच्छी फ्राय करतो ना तिला खूप छान टेस्ट येते. तर अशी आपण ही पेस्ट सगळी वापरणार आहोत जेवढी आहे ती. तर आता इथे आपण आपली पेस्ट जी आहे ती घेतली आहे. आता आपण इथे मसालासुद्धा सगळा ॲड करूया. तर इथे मी एक चमचा हळदी पावडर घेणार आहे, एक चमचा ते दीड चमचा धना पावडर, एक चमचा आपण लाल तिखट घेऊया, एक चमचा घरगुती मसाला घेऊया आणि एक चमचा आपण आता फिश मसाला घेऊया. फिश मसाला. आता हे सगळं आपण मिक्स करूया. त्याच्या आधी आपल्याला मीठसुद्धा घालायचं आहे. एक चमचा मीठसुद्धा घेतला आहे. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. बरेचसे लोकांना करली आवडत नाही, कोणाला आवडते, पण आम्हाला तर करली खूप आवडते, त्याच्यामुळे आम्ही आणतोच. तर म्हटलं चला तुम्हाला शेअर करते करलीचा रस्सा आणि फ्राय. ते इथे डोकासुद्धा आहे, ते आपण रस्सा बनवणार, त्याच्यामध्ये घालणार. तर आता आपण मिक्स करून घेऊया. तर इथे आपली मच्छी अशी तयार झालेली आहे. तर बघा सगळं मसाला लावून घेतला आहे. आता आपण हे झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनटं मुरून देणार. आता आपण वाटणाची तयारी करूया. इथे मी मिक्सरचा भांडा घेतला आहे. आता आपण जे आपलं वाटायची तयारी सगळी करून घेऊया. आपण खाली खोबरं घालूया, ते टोमॅटो पण घालूया, कांदा, सर्व सर्व जेवढं आहे तेवढं सगळं आता आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत आणि वाटून घेणार आहोत. तर इथे आपली जी लाल मिरची पाण्यात घातली होती ती सुद्धा घेतली आहे. तर आता आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. तर इथे आपलं वाटण असं तयार झालेलं आहे. थोडं पाणी घातलं आहे मी वाटायला. तर आता आपण पहिला रस्सा जो आहे ना ते फोडणीला देऊया. ते बघा कढई गरम करायला ठेवली आहे. आता मी एक वाटी तेल घातलेलं आहे. आता आपण तेल गरम झाले की इथे आपण लसूण घालणार आहोत. तर आपली लसूण जी आहे ती थोडी लालसर झाली की आपण कढीपत्ता आणि ते घालणार आहोत आपण अद्रक. तर आता आपण अद्रक घालूया, कढीपत्ता घालूया. आता आपण जे, जे मसाले आपले जे आहेत ते ॲड करणार आहोत. तर इथे लाल तिखट, धना पावडर, मीठ, हळद आणि गरम मसाला आहे. आपल्याला जास्ती मसाले नाही ॲड करायचे, कारण की आपण वाटणामध्ये हिरवी मिरची, लाल मिरची सर्व घेतलेलं आहे. तर आपल्याला नॉर्मल मसाले घ्यायचे आहेत, जास्ती मसाले नाही ॲड करायचे. आता आपण आपलं वाटण घालूया.
आपली जी ग्रेव्ही आहे ना, जो आपण वाटण वाटला आहे ना, तो चांगला परतून घ्यायचा फास्ट गॅस करून. आपल्याला तिखट जास्ती आपण नंतर करू शकतो ॲड, कारण की आपली जी हिरवी मिरची लाल मिरची असल्यामुळे थोडं चटके नको मारायला, त्याच्यामुळे आपण वरून सुद्धा आपण ॲड सोड मसाले जे पाहिजेत ते आपण वरून ॲड करूया. एक दोन मिनटं आपण हा मसाला परतून घेऊया, मग आपण इथे ॲड करूया गरम पाणी. तर इथे आपली जी पेस्ट होती जी आपण मॅरिनेट करायला ठेवली आहे मच्छीला, ती सुद्धा थोडी मी याच्यामध्ये ॲड केली आहे, होती ती सगळी घातली आहे. तर आता आपण हे चांगलं व्यवस्थित परतून घेऊया आणि आपण आता गरम पाणी ॲड करूया. तर आता इथे आपण गरम पाणी ॲड करूया. आपली ग्रेव्ही अशी तयार झालेली आहे. गॅस फा फास्ट आहे. चांगलं मिक्स करून घेऊया. आपल्याला जास्ती घट्ट नाही करायचं आहे. तर इथे आपल्या रसामध्ये आपल्या रसाला अजून कण नाही आलेलं. आता इथे आपण घालूया कोकम. तिथे बघू शकताय कोकम घेतलेला आहे. एक आपल्याला छोटा टोमॅटो कापून घालायचा आहे, जेणेकरून आपले जो टोमॅटोला ना कापून घातलं ना की खूप टेस्ट छान येते. तर टोमॅटो अर्धा आपण घालूया इथे. टोमॅटो खायला खूप छान वाटतो रशामधला.
रस्सा जो आहे तो चांगला उकळला आहे. तर आता इथे आपल्याला एक चमचाभर मसाला घालायचा आहे फिशचा. थोडंसंच घालायचं आहे, जास्ती पण नाही, नाहीतर मग तिखट होणार. कारण की आपण जी मच्छी मॅरिनेट करायला ठेवली आहे तिलासुद्धा आपण खूप मसाला लावलेला आहे, त्याच्यामुळे मग आपण मसाला थोडा कमीच ॲड करायचा आहे. आपला जो रस्सा आहे तो चांगला असा उकळलेला आहे. तर आता आपण आपली मच्छी जी आहे ती ॲड करणार आहोत. तर आपली मच्छी जी आहे ती अशी आतमध्ये सर्व ॲड केलेली आहे. आता आपल्याला गॅस आपला स्लोच ठेवायचा आहे. तर इथे आपला जो रस्सा आहे तो आता आपला तयार झालेलाच आहे. एक दहा मिनटं आपल्याला वाफ काढायची आहे. तवसर आपण काय करायचं, आपला एक जी फ्राय करायची मच्छी आहे तिचा मसाला तयार करून घेऊया. तर इथे मी तांदळाचं पीठ घेतलं आहे. तर इथे आता आपण सगळे मसाले ॲड करणार आहोत. इथे मीठ घालूया, इथे आपण हळद घालूया, तिखट घालूया आणि धना पावडर घालूया. आपण मसाले जास्ती नाही घालायचे आहेत आपण, कारण की आपण मसाला ऑलरेडी आपण लावलेला आहे. आता हे सगळं मिक्स करून घेऊया आपण. तर तुम्हाला रवा घ्यायचा असला तर रवा घेऊ शकताय, माझ्याकडे आता रवा नाही आहे, त्याच्यामुळे मग मी तांदळाचंच पीठ घेतलं आहे. तर इथे बघा मी असं सगळं मिक्स करून घेतलं आहे. तर आता आपण तयारी करूया मच्छी फ्राय करायची. इथे मी तवा घेतलेला आहे, तव्यामध्ये तेलसुद्धा घातलेलं आहे. आता आपण आपली मच्छी जी आहे ती फ्राय करायला ठेवून देऊया. बस.
तर इथे आपली मच्छी अशी ठेवलेली आहे फ्राय करायला. तर इथे आपला रस्सा जो आहे तो चांगला तयार झाला आहे. तर आता आपण बंद करूया गॅस. बघा तयार झाला आहे आपला रस्सा. तर आता आपण गॅस बंद करूया. तर आपली मच्छी जी आहे ती आपण परतूया, बघूया तयार झाली आहे का आपली मच्छी. तर इथे एक साईड आपली झाली आहे, तरी अजून आपल्याला थोडी तरी आपल्याला शेकवायची आहे व्यवस्थित. तर इथे बघा आपली मच्छी तयारच झाली आहे. थोडी मी जे साईट असतात ना त्या अशा उभ्या करून ठेवल्या आहेत त्यांना, म्हणजे कसं सगळं सगळी बाजू जी आहे ती व्यवस्थित फ्राय होणार. तर इथे आपली मच्छी जी आहे ती तयार झाली आहे. तर मी आता ही काढून घेणार आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे आपली मच्छी कशी झाली आहे ती. तर मंडळी इथे आपला असा रस्सा तयार झालेला आहे. बघा करलीचा रस्सा आपला तयार झालेला आहे. आपली मच्छीसुद्धा बघू शकता इथे, रवा नाही वापरला तरीसुद्धा आपली मच्छी एकदम मस्त एकदम सुकी झालेली आहे. नक्की एकदा ट्राय करून बघा, करली खाऊन बघा. खूप लोक तर नाहीच खात करली. आवडल्यास नक्की माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नसलात केलात तर प्लीज सबस्क्राईब करा आणि आवडल्यास नक्की लाईक शेअर करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.